नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
एक काहीतरी मध्यंतरी आपल्याकडं एक फिलिंग होतं आणि आपण भाजपमध्ये जाणार असं बोललं जात होतं, आपणही प्रयत्न करत होतात.
नाही, त्यावेळी मी 2019ला तसं चाललं होतं की भाजपमध्ये जाणार, हे करणार, ते करणार, पण मी कुठं काही जाहीर केलं नव्हतं की मी भाजपमध्ये जाणार म्हणून असं, त्यामुळे तो प्रश्नच नव्हता.
हां. हो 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 हो. नाही नाही. हो, बरोबर.
पण असंच उठलं होतं सगळे जातील, म्हणजे बोलवले होते, गेलो होतो, भेटलो होतो, चर्चा झाली होती.
हं. हो हो हो.
आम्ही म्हणलं आम्ही विचार करून सांगू एवढं म्हणून म्हणलो होतो. पण मी स्वतःहून कधी म्हणलं नव्हतं की बाबा मी कुठल्या पक्षात प्रवेश करेन म्हणून.
हं. बरोबर.
पण यावेळी मी स्वतःहून जाहीर केलेलं आहे.
अच्छा. शिवसेनाच का, म्हणजे शिंदे सेनाच का?
नाही, आम्ही सगळेजण म्हणले बाबा शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब त्या शब्दाला पक्का माणूस आहे, सहकार्य करणारा माणूस आहे आणि असं कोणी संकटात असेल तर त्याला हात सोडणारा नाही आहे, हे चांगलं नेतृत्व आहे, त्यांच्याकडे गेलं तर आपल्याला बरं होईल, असं सगळ्यांचं मत पडलं.
हं. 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 बरोबर.
आम्ही बाकी ठिकाणी पण महाराष्ट्रात पण सगळीकडे चौकशी केलीत आमच्या लोकांनी, सगळे म्हणले नाही शिंदेशी शिवसेना बरोबर गेलं तर चांगलं आहे, तसं म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला.
हं. हं. अक्कलकोटच्या विकासामध्ये फार मोठा हात आहे तुमचा. काँग्रेस पक्षात असताना, सत्तेत असताना अक्कलकोटसाठी खूप धडपड तुम्ही केलेली आहे, सगळे अक्कलकोटकर जाणतायत. आता या पक्षात तुम्ही प्रवेश केल्यानंतर अक्कलकोटचा विकास कशा पद्धतीने होणार किंवा काय त्याला सपोर्ट मिळेल त्या पक्षाचा किंवा राजकारणाचा?
नाही, उलट सपोर्ट तर मिळणारच की.
हां.
अक्कलकोटला तर आम्ही असताना केले, आता जे आहेत त्यांनी पण करतायत, आता आम्ही पण त्याच्या जोडीला आलं की म्हणजे अजून जोमाने काम होईल, आता डबल विकास होईल असं मला वाटतं.
हं. अगदी बरोबर. हो. पण ते बरेच लोक असं म्हणतात की बाबा काँग्रेसमध्ये इतकी वर्ष राहिले, निष्ठावंत होते आणि ज्येष्ठ आहेत आणि सत्ताही उपभोगलेली आहे, मग आता काँग्रेसकडे दुर्लक्ष करणं हे चुकीचं होईल असं काही लोकांचं मत आहे. काय सांगायचं?
नाही, आमचं दुर्लक्ष करणं प्रश्न आहे, आमचं कोणावर तक्रारच नाही ना, आमचं रोष पण नाही, काय नाही.
हं.
मी नेहमी परवा पण सांगितलं, मी बाबा काँग्रेस पक्षाने मला भरपूर दिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर नाराज असण्याचं काय कारण नाही.
हां. बरोबर.
आता कार्यकर्त्यांची अडचण होऊ लागलेली आहे, आमची काही वैयक्तिक अडचणी आहेत, त्यामुळे आता जाऊ दे म्हणलं, आता कुठंतरी आपण बघूया.
हं.
शेवटी माणूस काय करतात आता तुम्हाला माहिती आहे, अडचणीच्या काळामध्ये कोणाचा हात बघायला प्रयत्न करणार असते, त्या दृष्टिकोनातून ते केलेलं आहे.
बरोबर आहे. हो हो. हे खरं तर नॅचरल आहे. म्हणजे तुम्ही आता जे म्हणताय की अडचणीच्या काळात माणूस काहीतरी शोधतो, पण आपले नेते सर्वेसर्वा सुशीलकुमार शिंदे यांच्याशी या विषयावर काय बोलणं झालं किंवा काय?
नाही नाही, साहेबांशी काय बोलणं झालं नाही.
साहेब नाराज होतील किंवा असं काय मनातून वाटतं?
नाही, साहेबांना माहीत आहे आमच्या अडचणी सगळ्या साहेबांना कोण माहिती आहे त्यांना सगळं, त्यामुळे साहेब समजून घेतील असं काय मला वाटत नाही. कारण एवढं साहेबांनी मला एवढे दिवस सांभाळले, त्यांना पूर्ण त्यांच्याबरोबर 30 वर्ष काम केलं आम्ही, त्यामुळे साहेब निश्चितपणे समजून घेतील असं मला वाटतं.
हो. पक्षप्रवेशाचा निर्णय तुमच्या कार्यकर्त्यासह तुमचा आहे, तर इतर काँग्रेसमधील कार्यकर्ते काय, त्यांची काय भावना आहे?
नाही, सगळ्यांची भावना जर आम्ही बघितलं तर बाबा सगळ्यांनी सांगितलं नाही साहेब म्हणलं घेतलं ते निर्णय योग्य केलं आहे, आम्ही बघत होतो म्हणलं इतके वर्ष काय चाललंय काय नाही आणि तुम्हाला कशा प्रकारे त्रास होत आहे सगळं बघितलो, कार्यकर्त्यांना काय त्रास होतो ते सगळं बघितलो, त्यामुळे तुम्ही ते निर्णय घेतला योग्य घेतला असं 70-75% लोकांचं म्हणणं आहे.
अच्छा. याच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा विश्वास यांना आहे आणि यांचा विश्वास त्यांना आहे आणि पक्षप्रवेश केवळ अक्कलकोटचा विकास व्हावा आणि आपल्या कार्यकर्त्यांची कामं व्हावीत यासाठी घेतलं असे ते म्हणतायत. त्याचबरोबर आपल्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी अक्कलकोटमधील काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, जे होईल ते होईल, चांगलंच होईल, इथून एक चांगली युवकांना संधी मिळेल आणि काँग्रेस अजून स्ट्रॉंग होईल असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
होईल ना, त्याला काय, आता ते काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, खासदार आहेत, CWC member आहेत, त्यांना पक्षासाठी भेटका घ्यावाच लागणार, लोकांना सपोर्ट करावा लागणार. मी नेहमी म्हणत आलो होतो बाबा सिध्दाराम म्हेत्रे म्हणजे काय पूर्ण अक्कलकोट तालुका नाही, काँग्रेस नाही. सिध्दाराम म्हेत्रे काय अजून 3-4 नेते आहेत म्हणलं तिथं, असं कुठं असत नाही एका कोणतरी असं केलं की पक्ष संपला असं होत नाही. बाकी इतर लोक असते, परत विमान उभारते, परत पार्टी तयार होते, हे सगळ्या पक्षाच्या प्रक्रिया चालू असते ते सगळं, त्याप्रमाणे त्यांनी ती मिटिंग घेतली.
हो, ते तर आहे. पण साधारण तुम्ही म्हटल्याप्रमाणे अक्कलकोट म्हणलं की काँग्रेस म्हणलं की सिध्दाराम म्हेत्रे हे एक गणित असं.
नाही नाही, असं नाही, एवढं सिध्दाराम म्हेत्रे मोठं नाही आहे, असं नाही. आम्ही आमचे जे ग्रुप आहे, आमचे जे गट आहे, आमचे जे पक्षातले लोक आहेत, ते आमच्याबरोबर विचाराचे आहेत आमचे, तर त्यांनी सगळ्यांनी म्हणून म्हणलं असं घेऊया.
हा.
मग याचा अर्थ असा की सगळं संपलं असं होत नाही.
अच्छा. त्याचबरोबर आता सध्या जे आमदार आहेत, आता मग युती जर म्हणजे महायुतीमध्ये तुम्ही येणार आहात तर कशा प्रकारे कामकाज राहील किंवा काय आहे?
नाही, युती म्हणजे दोघं मिळून काम करू आम्ही, त्याला काय असं काय अडचण येईल असं मला वाटत नाही.
अच्छा. याचबरोबर आपले जुने स्नेही म्हणजे सिध्दाराम पाटील असतील किंवा ते भाजपमध्ये आहेत किंवा त्यांच्याविषयी काय तुमचं प्रतिक्रिया किंवा काय कानोसा काय तुमचा?
नाही, आप्पा जर भाजपमध्ये आहेतच, त्यांची मुलं भाजपमध्ये आहेत, आता आम्ही युतीमध्ये आलो, त्यामुळे पहिल्यापासून तसं आप्पांचं आमच्या वडिलांचं पहिल्यापासून मैत्री, पुढं त्यांच्या मुलांचं आमची मैत्री, पहिल्या थोड्या काळात समोरासमोर उभा राहिलो ते ते असं राजकारणात होत असतं ते.
हा. हो. थोडंसं होतं ते होत राहते काय
परत नंतर गेल्या वेळेला आम्ही सगळं दोघं एकत्र मिळूनच हे केलं.
एकत्र हो.
हे राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतं, कोणी मित्र नसतं असं म्हणतात ना, त्यामुळे तसं काय नाही. आता ते आमच्यासोबत राहतील असं आम्हाला वाटतं.
अच्छा, या सगळ्या गोष्टीचं एकच तात्पर्य म्हेत्रे साहेब की हे सगळं करत असताना अक्कलकोटचा विकास हा हे तुमचं ध्येय आधीपासून राहिलेलं आहे. तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये कशा प्रकारे समन्वय राहील दोन्ही पक्षामध्ये आणि अक्कलकोटचा विकास कसा होईल, काय सांगा?
नाही, आता येणारं जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ते सगळं आता श्रेष्ठीच ठरवतील.
हा, हो हो, अच्छा
आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दादा असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, आता तिघं मोठे ज्येष्ठ नेते आहेत आपले सगळे युतीचे सगळे, त्यांनी ज्याप्रमाणे सांगतील, सूचना करतील त्याप्रमाणे आम्ही काम करू.
अच्छा, त्यामुळे अक्कलकोटचा विकास लवकर होईल असं म्हणायला हरकत नाही.
प्रश्नच नाही. आता डबल इंजिन लागल्यावर थोडं स्पीड पडणारच ही गाडी.
हा, अगदी खरं आहे. मी यासाठीच खास आलो होतो की पक्षप्रवेश म्हणजे काँग्रेस सोडतोय असं नाही, तर काय नेमकं कारण आहे हे जनतेला कळावं. आणखी एकदा आपण शेवटचा प्रश्न असा आहे की जनतेसाठी काय संदेश द्याल सर?
नाही, मी सगळ्या जनतेना सगळं नम्र आवाहन करतो की बाबा आजपर्यंत आम्ही तुमच्या सेवेत राहिलेलो आहोत. तुम्ही आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले, पद दिलं, प्रतिष्ठा दिले, सन्मान दिले. आमच्या परीने, आमच्या कुवतीने, ताकदीने, बुद्धीने जेवढं तुमची सेवा करण्याचे प्रयत्न होतं त्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत सेवा करत आलेलो आहोत. आता युतीमध्ये समाविष्ट होत असताना त्याच्याही पेक्षा जास्त सेवा करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. आमचं सगळं वातावरणातलं जे काही आहे ते 10-12 वर्षात, 10 वर्षातलं वातावरण जे होतं, राजकीय वातावरण, त्याच्याशी अनुरूपच असा आम्ही आज निर्णय घेतलेला आहे. ते आपण निश्चितपणे समजून घ्याल, समजून घेता असं आम्हाला खात्री आहे. आणि आपण जे आम्हाला सपोर्ट केला या 4-5 दिवसामध्ये जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावच्या लोकांनी, त्याच्याबद्दल आम्ही तुमचा आभारी आहोत. असंच तुमचं प्रेम, सहकार, आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी राहू द्या, एवढंच या प्रसंगी मी नम्र आव्हान आणि विनंती करतो.
हा.
सर्वांना विनंती करतो की उद्याच्या 31 तारखेला आपलं आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे. त्या प्रवेशासाठी सर्व नागरिक मतदार बंधू भगिनी, नागरिक बंधू भगिनींना, माता व पितांना मी विनंती करतो की 31 तारखेला आपण मोठ्या संख्येने, हजारोंच्या नाही लाखोंच्या संख्येने आपण अक्कलकोटमध्ये उपस्थिती दाखवावी आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा असं विनंती करतो.